हॅलो एव्हरीवन, मी Manjusha Khairnar, WeRmore कंपनीची मी हॅपी कस्टमर आणि हॅपी डिस्ट्रीब्युटर आहे. आज मी तुम्हाला ॲलोवेरा जेलचा फीडबॅक देणार आहे. तीन तारखेला माझं जॉईनिंग झालं आणि सहा तारखेपासून मी ॲलोवेरा जेलचं हे जे प्रॉडक्ट आहे ते मी वापरायला सुरुवात केली. माझ्या चेहऱ्यावर छोटे छोटे वांगाचे डाग होते, परत चेहऱ्याला टॅन होता, चेहऱ्यावर डलनेस होता, सतत थकवा जाणवायचा, असे छोटे मोठे इश्यूज माझ्या चेहऱ्यावर होते. आणि पंधरा ते वीस दिवसापासून मी हे ॲलोवेरा जेल वापरते आहे. तर माझा चेहरा पंधरा ते वीस दिवसात पूर्णपणे क्लिअर झालेला आहे. छोटे मोठे जे ब्लॅक स्पॉट झालेले होते ते क्लिअर झाले. जो थकवा, डलनेस होता, टॅन होता तो पूर्णपणे गेलेला आहे. अतिशय सुंदर प्रॉडक्ट आहे, म्हणजे हंड्रेड पर्सेंट नॅचरल आहे. एकशे वीस रुपये एम आर पी आहे फक्त आणि त्याचा रिझल्ट हा हंड्रेड पर्सेंट तुम्हाला येणार आहे. तर ज्यांना कोणाला चेहऱ्याचे प्रॉब्लेम्स असतील, वांगाचे डाग असतील, छोटे मोठे इश्यूज असतील, तर त्यांनी आवर्जून हे प्रॉडक्ट वापरा आणि तुमचा चेहरा क्लीन करा. माननीय C M D Vikas Gopal sir, माननीय एम डी प्रिया कड मॅडम आणि माझ्या अपलाईन रुपाली मधवाई मॅम या तिघांचे मी खूप खूप आभार व्यक्त करते. कारण की आज त्यांनी जर मला सजेस्ट केलं नसतं हे प्रॉडक्ट वापरायला तर कदाचित मला याबद्दल माहितीच झालं नसतं. आणि एवढ्या कमी दिवसात जो रिझल्ट मला आलेला आहे, म्हणजे लोक वारंवार पार्लरमध्ये जाऊन पण त्यांचा चेहरा एवढा क्लीन होत नाही, तो माझा फक्त पंधरा ते वीस दिवसात क्लीन झालेला आहे. अतिशय सुंदर प्रॉडक्ट आहे. Thank you. WeRmore.